नमस्कार, अन्नपूर्णा चॅनलवर आज आपण kairicha methamba बनवणार आहोत. उन्हाळ्यामध्ये कैरीचे अनेक वेगवेगळे प्रकार बनवले जातात, तर त्यातील हा methamba हा एक अप्रतिम चव असणारा एक वेगळा पदार्थ आहे. तर तोंडी लावण्यासाठी एकदम छान असा हा पर्याय आहे. त्यासाठी इथे एक कैरी स्वच्छ धुवून साल काढून त्याचे छोटे छोटे तुकडे केले आहेत. methamba तर नावातच आहे, इथे मेथीचा यूज करणार आहे. तर कढईमध्ये तेल घातलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी घातला आहे. नंतर एक चमचा मेथी दाणे घालायचे आहेत व हिंग घालायचं आहे. फोडणीसाठी तेल एकदम कडकडीत गरम असलं पाहिजे. कढीपत्ता घातला आहे. हा methamba एकदा नक्की करून पहा, चवीला एकदम छान लागतो व एकदा बनवला तर नेहमी तुम्ही बनवाल. लाल तिखट घातलं आहे. इथे काश्मीरी लाल तिखट वापरला आहे, त्यामुळे आपल्या मेथांब्याला कलर एकदम छान येतो. कैरी घालून छान मिक्स करून घेतला आहे. चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. व्यवस्थित असं हे हलवून घेऊन नंतर त्याच्यात पाणी घालून एक पाच मिनिटे आपल्याला ही कैरी थोडीशी शिजवून घ्यायची आहे. इथे जेवढी कैरी वापरली आहे त्याच्या अर्धा गूळ वापरायचा आहे. इथे मी तोतापुरी कैरीचा यूज केला आहे, त्यामुळे अर्धी वाटी गूळ मी वापरणार आहे. जर तुमची कैरी जास्त आंबट असेल तर तुम्ही थोडा जास्त गूळ वाढवू शकता. पाणी घालून हे शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून मी इथे एक पाच मिनिटे शिजवून घेतलं आहे. या मेथांब्यामध्ये मी पाण्याचा यूज केला आहे. इन्स्टंट आहे हा. जर तुम्हाला वर्षभर टिकवण्यासाठी methamba बनवायचा असेल तर पाणी न घालता वाफवून ते कैरी शिजवून घ्यायचे आहे व नंतर गुळाच्या पाकामध्ये ते शिजवून घ्यायचं आहे. इथे मी गूळ घातला आहे. आणखी मी थोडंसं पाणी घालणार आहे, कारण नंतर methamba जास्त घट्ट होऊ नये यासाठी. तर एकदम रसरशीत असा हा methamba बनतो. गूळ घातल्यानंतर आणखी दोन तीन मिनिटे शिजवून घेतला आहे. तर गुळामुळे असा फेस येत आहे.
जवळपास आपला हा methamba तयार झाला आहे. पाहू शकता कलर एकदम छान आला आहे व एकदम रसरशीत असा methamba दिसत आहे. तुम्ही सुद्धा एकदा बनवून पहा. सर्वांनाच, घरातील सर्वांनाच आवडेल अशी ही साईड डिश आहे. उन्हाळ्यामध्ये जेवणा जेवताना तोंडी लावण्यासाठी एकदम छान असा पर्याय आहे. तो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा व आवडत असल्यास चॅनेलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. मी प्लेटमध्ये हा methamba थंड झाल्यानंतर काढून घेतला आहे व नंतर तो काचेच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून देता येतो. धन्यवाद.